नमस्कार, लोकशाहीच्या लोकलाईव्ह परिवारामध्ये आपले स्वागत. आज आपण महिला दिनानिमित्त आंतरराष्ट्रीय ख्यातीप्राप्त डॉक्टर ममताजी काबरा यांच्याशी महिला आरोग्यावरती संवाद साधूया. ममताजी, आपले लोकलाईव्ह परिवारामध्ये खूप खूप स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
आपण गत 25 वर्षापासून होमिओपॅथी आणि नॅचरोपॅथी प्रॅक्टिस करत आहात.
हो.
या निमित्ताने आपण अनेक वेळा विदेशी प्रवासही केलेला आहे आणि आपले विदेशामध्येही अनेक रुग्ण आपल्या होमिओपॅथी आणि नॅचरोपॅथीची सेवा घेत आहे. आपलं आज महिला दिनानिमित्त आपण आपल्याला विशेष आमंत्रित केलेलं आहे, तर महिलांच्या आरोग्यासंदर्भात आपण काय सल्ले द्याल?
महिलाच्या आरोग्य दिनानिमित्त आरोग्यदायी शुभेच्छा. कौटुंबिक जबाबदारी व कुटुंबाचे प्रत्येकाचे आरोग्य सांभाळत असताना स्त्रीचे स्वतःकडे दुर्लक्ष होत असतं. सहन होण्यापलीकडची परिस्थिती निर्माण झाल्यास दवाखान्यात म्हणजे जातात. मुलांचे शिक्षण, नोकरी, घरातील वडीलधाऱ्यांची जबाबदारी, कुटुंबातील प्रत्येकाचे आजारपण, यात स्त्री इतकी गुंतून जाते की स्वतःच्या आरोग्याकडे पाहण्याची वेळच मिळत नाही. इतकं इतकं सगळं सांभाळत असताना शरीर कुरकुर केलं तरीसुद्धा ती त्याकडे दुर्लक्ष करत असते. आता महिलांचे आजार म्हटले तर जसं PCOD म्हणा किंवा मग पांढरे पाणी जाणं, मासिक पाळीमध्ये वेदना होणं, वंध्यत्व, हिमोग्लोबिनची कमतरता, सांधेदुखी, संधिवात, हे सगळे सायटिका, हृदयविकार, रक्तदाब, मणक्यांचे विकार हे सगळे महिलांमध्ये आढळून येतात.
महिलांचा सगळ्यात कॉमन आजार आहे सध्या तरी हिमोग्लोबिन त्यांचं कमी होऊन जातं. मासिक पाळीमुळे महिलांमध्येही प्रॉब्लेम्स अगदी कॉमन आहे. तर हिमोग्लोबिन वाढण्यासाठी आपण काय त्यांना सल्ले द्याल की आणि काय असतात टिप्स तुमचे?
महिलांमध्ये शक्यतोवर हिमोग्लोबिनची कमतरता जाणवते. तर हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी होमिओपॅथीसोबत आपण म्हणजे जसं नॅचरोपॅथीसुद्धा आपण म्हणजे सल्ला देत असतो.
हं, हं, हं.
तर त्याच्याने हिमोग्लोबिन खूप फास्ट वाढतं.
अच्छा.
तर जसं रोज नारळ पाण्यामध्ये जर्दाळू भिजवणं, हिरव्या पालेभाज्या खाणं, लोखंडाच्या कढईमधलं भाज्या बनवणं, तर त्याच्याने हिमोग्लोबिन चांगलं वाढतं.
हं, हं, हं. साधारणतः मुलींमध्ये किती हिमोग्लोबिन असायला पाहिजे?
13 ते 16पर्यंत पाहिजे.
दुसरं महिलांना सतत सतवणारा प्रश्न असतो लठ्ठपणा.
हो.
त्यावरती आपण काय सांगू इच्छितात की लठ्ठपणा किंवा मग त्याच्याने ते मानसिक डिप्रेशनमध्ये जातात, नैराश्य येतं, त्या संदर्भात आपण काय म्हणू इच्छित? सर्व एकूण लठ्ठपणा, नैराश्यता, एकूण स्त्रियांचं आरोग्य कशा प्रकारे आनंददायी असू शकतं या संदर्भात आपण काय सांगणार?
कसं आहे की म्हणजे ज्या स्त्रिया असतात तर त्यांचं एकतर खाण्यापिण्याकडे लक्ष नसतं, तेलकट जास्त खाणं किंवा मग चहा कॉफी जास्त प्रमाणात घेणं, तर याच्यामुळे मानसिक विकारासोबत शारीरिकसुद्धा म्हणजे विकार होत असतात.
हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामध्ये लठ्ठपणा आहे, जसं बैठे काम म्हणा किंवा मग आहार जसं मी सांगितलं, तर त्याच्याने लठ्ठपणा वाढतो.
हं, हं, हं. हं.
तर लठ्ठपणा वाढला की बाकीचे सुद्धा आजार मानवर काढतात आणि बाकी प्रॉब्लेम त्यांना येऊ शकतो, जसं संधिवात म्हणा, डायबिटीज, ब्लड प्रेशर, बाकी गर्भाशयाचे विकार असतात, सांधेदुखी असतं, हे सगळे विकार सातत्याने त्यांना त्रास देत असतो.
हं. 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 हं, हं, हं.
तर ह्यासाठी आपण आपलं म्हणजे दैनंदिन जी दिनचर्या जी आहे ती चेंज करायला पाहिजे. आहार, विहार आणि विचार. तर आहार आपल्याला जसं तेलकट न खाणं किंवा मग सॅलड जास्त, फ्रूट जास्त, तेलकट किंवा साखरचं प्रमाण कमी आणि भूक लागल्याशिवाय जेवायचं नाही. हे जर केलं तर आपलं वजनसुद्धा कमी होईल आणि विधायक व्यायाम किंवा मग व्यायामाच्या अभावामुळे सुद्धा आपलं म्हणजे वजन वाढू शकतं. तर वजन कमी करण्यासाठी आपण म्हणजे व्यायामसुद्धा करायला पाहिजे. जितकं आपण वजन कमी करू तितकं आपलं मन म्हणजे चांगलं राहील आणि आपलं शरीर सुद्धा स्वस्थ राहील आणि हे आजार जास्त बळकवणार नाही.
ममताजी, आपण ह्या वयातसुद्धा स्वतःला इतकं मेंटेन ठेवलेलं आहे, आणि तुमच्याकडे बघून असं वाटत नाही की तुमचे नातू नात वगैरे सगळे काही असतील. तर आपण कशा प्रकारे स्वतःला मेंटेन आणि आनंदी ठेवलं आहे याचं गुपितही आम्हाला सांगू इच्छितात?
<laughs> नक्कीच. आधी केले मग सांगितले. तर माझंसुद्धा वजन जास्त होतं. तर कष्टाची कामं करणं, जसं मी सांगितलं की सॅलेड्स, फ्रूट्स याच्यावर जास्त मारा ठेवणं किंवा भूक लागल्याशिवाय जेवायचं नाही, तर हे सगळं करणं. आणि कसं आहे की जितकं आपण काम करू, जितके कष्टाची कामं करू, तितकं आपलं शरीर स्वस्थ राहील, घाम जास्त निघेल, कॅलरीज आपले लॉस होतील आणि आपलं वजन मेंटेन राहील.
पांढरे डाग जे समाजामध्ये एक प्रकारे त्यांना वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं आणि मुलींना ते झालं तर त्यांच्या लग्नाला वगैरे सुद्धा अडचणी येतात. तर त्या संदर्भात आपण काय सांगणार की ते पांढरे डागांवरती ट्रीटमेंट कसं होतं आणि काय काय समस्यांना त्यांना सामोरे जावे लागतं? प्रकारे त्यांना वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं आणि मुलींना ते झालं तर त्यांच्या लग्नाला वगैरे सुद्धा अडचणी येतात. तर त्या संदर्भात आपण काय सांगणार की ते पांढरे डागांवरती ट्रीटमेंट कसं होतं आणि काय काय समस्यांना त्यांना सामोरे जावे लागतं?
होमिओपॅथीमध्ये याचं ट्रीटमेंट आपण करू शकतो. होमिओपॅथीमध्ये चांगला उपचार आहे. आणि पांढरे डाग असले की एक तर मुलींचे लग्न होत नाही. लग्न झाल्यावर जर झालं तर त्यांना म्हणजे पुढचे म्हणजे सासरवाशांकडून त्यांना खूप छळ मिळतो किंवा मग त्यांना म्हणजे हां, तोंड द्यावं लागतं.
समाजातही त्यांना थोडंसं हां हां.
तर त्याच्यामुळे खूप नैराश्य जीवन ते व्यतीत करतात. खूप मनावर त्यांचं हे दडपण असतं की माझं पुढचं आयुष्य कसं कसं होईल, माझं कसं होईल, माझ्या मुलांचं कसं होईल असं. तर होमिओपॅथीमध्ये फक्त आम्ही पोटातून घ्यायला म्हणजे औषध देतो, ओरली औषध देतो, लावायला आम्ही काहीच देत नाही. तर मेलॅनिन पिगमेंट नावाच्या ज्या ग्रंथी आहेत त्या आपोआप कार्य करायला लागतात, स्किनला कलर येणं सुरुवात होते आणि कायमस्वरूपी असतं ते.
ममताजी, आपण एवढे सगळे आजार महिला संदर्भात सांगितले, मग एवढ्या सगळ्या आजारांवरती कशा प्रकारे औषधी देतात? म्हणजे एकाच औषधांनी हे सगळे आजार बरे होतात की त्याचे वेगवेगळे ट्रीटमेंट असतात?
आपल्या आपल्या शरीरात जे 3 दोष आहे, मूलभूत दोष, तर त्याचं निदान करायचं. त्याच्या निदानावरून आम्ही होमिओपॅथी औषध काढतो योग्य ती. माझे पती पण डॉक्टर आहेत, आमची पूर्ण फॅमिली डॉक्टर आहे. पतीचे म्हणजे काका डॉक्टर, माझे काका सगळे डॉक्टर, माझा मुलगा, दोघं मुलीसुद्धा डॉक्टर आहेत, दोघं जावई डॉक्टर आहेत. तर जसं एक उदाहरण म्हणून सांगते की जसं पांढऱ्या डागांसाठी कोणी आलेलं आहे आणि त्याला जर आपण उपचार केला आणि त्याला 8 वर्षापासून किंवा 15 वर्षापासून मुलंसुद्धा नाही आहेत, तर पांढऱ्या डागांसोबत त्याला मुलंसुद्धा म्हणजे संतती प्राप्ती होते.
तर हा म्हणजे आपण एकासाठी मेडिसिन देतो, पण ते जे जे तुम्ही सांगतात लक्षणांमध्ये किंवा जे जे तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आहे जे तुम्ही सांगतात, तर तशीच मेडिसिन आपण ते काढतो आणि मग ती देतो. तर त्याच्याने सगळेच दोष नाहीसे होतात. एक औषध ही बहुगुणी आहे, एक औषध सगळ्या दोषांचा नाश करतो.
डॉक्टर ममताजी, आपण महिला दिवसांवरती काय विशेष सदिच्छा व्यक्त कराल आमच्या महिला दर्शकांसाठी?
शक्ती, युक्ती आणि भक्ती याचा वापर करून अशक्य ते शक्य होतं. जीवनामध्ये सुख व दुःख आळीपाळीने येतच राहतात. दुःख किंवा संकट म्हणजे आपली परीक्षा. प्रत्येक संकटात कुठली तरी मोठी संधीसुद्धा दडलेली असते. म्हणून जीवनात जे जे मिळवायचं ते हसतमुखाने मिळवा.
ममताजी, आज आपण खूप बहुमोल असा सल्ला दिला. आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.